नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. मलिक रेहान बाबांचा उरूस उधळून लावणार, हिंदू एकता आंदोलनाचा निदर्शनाद्वारे इशारा. विशाळगडावरील दर्गा आणि उर्वरित अतिक्रमण जमीनदोस्त करण्याची मागणी. फिरोज यरगट्टी आणि इरफान खान या दोघा सराईत चोरट्यांकडून चोरीच्या 11 मोटरसायकली हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाची कामगिरी. पावसाचा हवामान विभागाला चकवा. आजपासून 3 दिवस मध्यम पावसाची शक्यता. पेरणीसाठी शेतकऱ्यांची धावपळ. कागल तालुक्यात कुरी ओढण्यासाठी तरुणांचे कष्ट. पावसाळ्यातील संभाव्य आपत्ती आणि पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासनाची तयारी. 1700 स्वयंसेवकांची टीम सज्ज. आणि Kolhapur शहरातील अनेक टपाल पेट्यांची दुरावस्था. गंजलेल्या आणि मोडक्या टपाल पेट्यांमध्ये हात घालताना नागरिकांना भीती.